क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शनाचा आज जरी समारोप झाला असेल, तरी अनेकांसाठी ही त्यांच्या गृहस्वप्नपूर्तीची सुरुवात असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले. गत 5 दिवसांपासून ठक्कर डोम येथे क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नमो नाशिक या गृह प्रदर्शनाचा आज समारोप झाला. त्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, IPP Krunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवंसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार साबळे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी, मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे उपस्थित होते. मंत्री दादा भुसे पुढे म्हणाले की निसर्गानं भरभरून दिलेल्या नाशिकमध्ये आगामी 2 वर्षांनंतर कुंभमेळा होत असून या कुंभमेळ्यात देशविदेशातून येणाऱ्या सर्व भाविकांसाठी हा कुंभमेळा स्मरणीय करण्यासाठी तसेच नाशिकची ओळख एज्युकेशन हब म्हणून होण्यासाठी देखील आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे, असे आवाहन देखील त्यांनी केले.
ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे, त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनात एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचार मंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की अगदी सामान्य लहानातल्या लहान माणसाला त्याच्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मला वाटतं की त्यासाठी आपण छोटे छोटे प्लॉट पासून तर अगदी मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातली सर्व उंच इमारत आपण नाशिकमध्ये त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जसं पाठीमागे आपण स्मार्ट सिटी, क्वालिटी सिटी या दृष्टिकोनातून जे काही वेगवेगळे प्रयोग करायला घेतले होते, त्या माध्यमातून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणखी आपल्याला काय काय करता येईल की जेणेकरून कुंभमेळ्याच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आणि भारतातनं जे काही लाखो करोडो भाविक येणार आहे, ते नाशिकचं चांगलं नाव घेऊन जात येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याही माध्यमातून नाशिकची प्रगती आपण कशी साध्य करू शकतो, मला वाटतं की त्याचाही विचार आपण निश्चितपणे करूया. त्याच्यासोबतच आपला नाशिक जिल्हा हा अतिशय कष्टकरी शेतकऱ्यांचाही जिल्हा आहे आणि मग याची सांगड आपल्याला कशी घालता येईल आणि सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास आपण कशा पद्धतीने साध्य करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून विचार मंथन करून आपण सर्वजण पुढे जाऊया. परत एकदा मला माहिती आहे, असा कार्यक्रम सादर करीत असताना आम्ही मालेगावला मागच्या 25-30 वर्षांच्या पासून लहान लहान प्रयत्न आम्ही करत असतो आणि मग हे प्रकल्प उभे करत असताना किती धावपळ होते आणि जो काम करतो त्या ठिकाणी काही कमी अधिक उणीवा पण होत असतात आणि या सर्वांना हा प्रकल्प यशस्वी होणं हे खूप महत्वाची गोष्ट असतं. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला हा पण विश्वास आहे, कदाचित आज समारोप झाल्याच्या नंतर उद्या जी टीम काम करत होती त्यांना दररोजच्या सवयीप्रमाणे तुमचे पाय इकडे वळतील की बाबा आजही आपलं काही.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानद सचिव तुषार संकलेचा यांनी उपस्थितांचे स्वागत केले. आपल्या स्वागतपर भाषणात ते म्हणाले की शहराची प्रगती आणि अर्थकारण यामध्ये बांधकाम व्यावसायिकांचा मोलाचा वाटा असून एका गृहप्रकल्पामुळे अनेकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार तसेच व्यवसायाच्या अनेक संधी मिळतात. क्रेडाई सदस्य असलेला बांधकाम व्यावसायिक म्हणजे विश्वासार्ह व्यवहार अशी प्रतिमा निर्माण झाली असून प्रदर्शनाला मिळालेला उदंड प्रतिसाद ही याचीच पावती असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आपल्या मनोगतात म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे म्हणाले की सर्वांसाठी हक्काची घरं हे केंद्र सरकारचं उद्दिष्ट असून नियमातील त्रुटी दूर करून म्हाडाकडून सकारात्मक सहकार्य करण्याचं प्रतिपादन त्यांनी केले. यानंतर आपल्या मनोगतात क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर म्हणाले की आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे गृहप्रदर्शन अनेक कारणांनी यशस्वी ठरले.
आहेत दादा, रिअल इस्टेट, गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपो मधून रिअल इस्टेट मधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि काय याची रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला HR इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगली इंडस्ट्रीज येतील. याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत.
जास्त वेळ न घेता फक्त रंजन भाऊ, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलेले आहात. रंजन भाऊ, आपला पण खूप खूप धन्यवाद. रंजन भाऊ, आपल्याला खूप आनंद होईल सांगून की म्हाडाचा सुद्धा स्टॉल या एक्सपो मध्ये आहे आणि म्हाडाच्या स्टॉलला दोन बुकिंग दादा आज झाले. त्यांना इथेच अलॉटमेंट लेटर पण सुद्धा देण्यात आले आणि भरपूर साईट व्हिजिट्स हे इथे झालेले आहेत. आणि गृहम हाऊसिंग फायनान्स कडनं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 1.8 लॅक्सची जी सबसिडी आहे, त्याचं पण खूप मार्केटिंग इथे करण्यात आलं. त्याचा फायदा म्हाडाला, अफोर्डेबल हाऊसिंग आमच्या सगळ्या मेंबर्सला पण झालेला आहे.
या प्रदर्शनास नाशिक, उत्तर महाराष्ट्र तसेच महाराष्ट्रातील विविध शहरातून नागरिकांनी आवर्जून भेट दिली. या प्रदर्शनामुळे नाशिकचे ब्रँडिंग होण्यास देखील मदत झाली. ग्राहकांच्या बदलत्या आवडीनिवडींची झलक या प्रदर्शनात बघायला मिळाली. टाउनशिप, ॲम्युनिटीज यासोबतच मोठ्या घरांकडे असलेला नागरिकांचा कल दिसून आला. लक्झरियस तसेच सुपर लक्झरियस प्रकल्पांसोबतच खास ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी टाउनशिप तसेच विविध भागातील बंगलो आणि फार्महाऊस, प्लॉट्स, ऑफिसेस, शॉप्स याची माहिती देखील या प्रदर्शनाच्या निमित्तानं मिळाली. प्रदर्शनाला मिळालेल्या उदंड प्रतिसादाने नाशिकमधील एकूणच अर्थकारण भविष्यात सकारात्मक होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. परवडणाऱ्या घरांसाठी म्हाडानं देखील या प्रदर्शनात सहभाग घेतला असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलंय. या प्रसंगी माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, सुरेश पाटील, अनंत राजेगावकर, किरण चव्हाण, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन यांची देखील उपस्थिती होती. प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते आभार प्रदर्शन करताना म्हणाले की सर्व क्रेडाई सदस्यांनी अतिशय सकारात्मक ऊर्जेनं प्रदर्शनात आपला सहभाग नोंदविला. त्यांच्या या सहभागानं तसेच नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने प्रदर्शन यशस्वी झाले. प्रदर्शनाचं औचित्य साधून ग्रीन कुंभाबाबत देखील चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्रात विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. उत्कृष्ट स्टॉलसाठी पुरस्कार: प्रथम वास्तू ग्रुप, द्वितीय ठक्कर ग्रुप लिमिटेड, तृतीय कन्स्ट्रुवेल प्रायव्हेट लिमिटेड, चतुर्थ स्पॅन कन्स्ट्रक्शन. प्रदर्शनास दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे मुख्य प्रायोजकत्व लाभले होते. तसेच ललित रुंगठा ग्रुप आणि रवी महाजन बिल्डर आणि डेव्हलपर्स यांचे देखील सहकार्य लाभले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव बागड, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हणमंते, भूषण कोठावदे, शुभम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंब्रेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर यांनी विशेष परिश्रम घेतले.